शेळ्या बघा मित्रांनो, महाराष्ट्राचं काळं सोनं, उस्मानाबादी शेळ्या, गाभण आणि पिल्लावाले शेळ्या आहेत बघा, सगळ्या मोठ्या साईजमध्ये आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये आहे बघा, पाहू शकाल आज. आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत, पाहू शकाल. काठेवाडी शेळ्या आलेल्या आहेत.
नाही काटोळ घेता का व्हिडिओवर टाका.
दादा कुठून आले?
आम्ही शेवगाव,
शेवगावरून. आपलं नाव?
जिल्हा अहमदनगर.
सुभाष दगडू जाधव.
ओके. आता हे शेळ्या आणल्या त्या कोणत्या कोणत्या आहेत?
काटवाड्यात काटवाड साऱ्या
आता खाटे आहे का गाभण आहेत?
तीन तीन महिने लागेल.
लागलेल्या आहेत.
हो,
ओके. आणि किती वेळ किती वेळ त्याच्या असतील?
दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा. काय किंमत सांगताय?
सात.
काय किंमत सांगताय दादा?
किंमत झाली मग पंचवीस हजार सांगते.
पंचवीस हजार.
हा, ते बा एकोणीसला मागायच्यात.
एकोणीस.
हा.
आज आवक अशी आहे, आज चैती पौर्णिमा आहे, या सगळीकडले उर्स चालू झालेत, त्याच्यामुळं आवक जास्त आली आणि मागचे दोन बाजार जरा रविवार गेल्यामुळं गार झाले, ते जो बी माल थांबला होता तो सगळा माल आता एकत्र देऊन नेमका उर्साच्या पिरियडला गावला आहे.
हां हां बरोबर बरोबर.
त्यामुळं घेणारे बी तेवढे, आणणारे बी तेवढे आणि बाजारात बकरा आज विकतंय.
ओके. आज दर कसे चालू आहे सर?
आज जर बाजार उचलूनच आहे, आज आज बकरं चाललेलं आहे त्यांचं.
ओके. तरी नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या बघा मित्रांनो, महाराष्ट्राचं काळं सोनं, उस्मानाबादी शेळ्या, गाभण आणि पिल्लावाले शेळ्या आहेत बघा, सगळ्या मोठ्या साईजमध्ये आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये आहे बघा, पाहू शकाल आज. आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत आपल्याकडे?
गावरान आहे, उस्मानाबादी.
गावरान आहे, उस्मानाबाद आहे.
काय किंमत चालू आहे, कितीपासून कितीपर्यंत?
पंधरा हजारापासून पुढे.
पंधरा हजार रुपयापासून.
हा, क्वालिटी माल आहे आज,
आणि पिल्लावाल्या?
हा एक नंबर क्वालिटी माल आहे आज.
पिल्लावाल्या?
क्वालिटी माल आहे. पिल्लावाल्या गाभण, ही गाभण आहे.
ओके. आता ही हातात पकडली, ही किती वेळा त्याला खाली होईन ही?
तिसरं येत असेल हिचं.
हिची काय किंमत सांगताय?
हिचं सांगाय तेवीस हजार आहे.
तेवीस हजार.
हा हा, वीसला मागतात.
मोठ्या मापाची आहे. ओके. आणि ही कोणती आहे?
ही उस्मानाबादी लांब कानीमध्ये,
उस्मानाबाद. ओके. हिची काय सांगताय?
हिचं पंधरा हजार.
ओके. आणि ही कशी आहे, खाटी आहे गाभण आहे?
खाटी खाटी.
खाटी आहे. ओके.
हा,
दुधासाठी आहे. आणि बाकीची पिल्लं वगैरे तिकडे बांधलेले.
बाकीचे पिल्लावाले आहे.
ओके ओके.
तिला दोन बच्चे, मोठी करड, तिला दोन बच्चे.
कोणती ती मोठीवाली? ओके. तिची काय सांगताय पिल्लासोबत?
एकवीस हजार त्याचे.
एकवीस हजार. खाली काय पाठ बोकड आहे का?
पाड बोकड.
पाडबोकड
तर पाहू शकाल अशा प्रकारे शेळ्या आलेल्या आहेत सगळ्या.
हे बच्चे
यांची हे कोणत्या शेळीचे आहेत?
जे
हिचे हिची काय किंमत सांगताय?
बावीस.
बावीस हजार.
हा हा, कमी जास्त होणार.
बाजारात आल्यावर काही कमी जास्त होतील ना? ओके. आणि कितव्या कितव्या त्याच्या शेळ्या असतील?
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या रोज.
दुसऱ्या तिसऱ्या.
ओके. म्हणजे अशा प्रकारे शेळ्या आहेत बघा. आणि उस्मानाबादीमध्येच आहे आणि गावरानमध्ये जास्त आहे.
ही उस्मानाबादी.
तिला एक बच्चे.
हिचं पण करडं पाहू शकता. ही हा खाली काय आहे?
बोकडे. हे बोकडे.
हिची काय किंमत सांगताय?
इथे सांगाय तेवीस हजार.
तेवीस हजार.
करोडूले क्वालिटी.
सोजत शिरोईचे करडू.
हो, शिरोई क्रॉसमध्ये आहे ना उस्मानाबाद, पाहू शकाल. आणि इकडं पण आहेत बघा, पलीकडं सोजतमध्ये एक बोकड आहे बघा. आता मोठे बोकडे यायला पण सुरुवात झालेली आहे. आणि करडं तुम्ही पाहू शकाल, इकडं बांधून ठेवलेले आहे बघा करडं. हे सगळे एक एक दोन दोन दिवस झालेत खाली झालेले शेळे आहेत. आणि बाकीचे पण इकडं बघा या अशा प्रकारे करडं विक्रीसाठी येतात ते. दादा तुमचे आहे का?
हां, घरगुती लोणावळा.
घरगुती आहेत का? कुठून आले होते तुम्ही? लोणावळ्यावरून.
तुमचं चॅनल रोज बघू तुम्ही दर शनिवारी.
ओके.
हा,
आता या खाटे आहेत का गाभण आहेत?
काय गाया काय वेलेले आहेत.
ओके.
हम्म.
काय किंमत सांगताय?
आपल्याला तेरापर्यंत काही पंधरा, एक पंधराची, बाकी तेरापर्यंत अपेक्षित आहे.
ओके.
हम्म, हम्म, हम्म. बारा तेरा बारा या तिसऱ्या चौथ्या तिसऱ्या चौथ्याच्या आहे.
आणि किती किती वेळाच्या शेळ्या आहे? ओके. आपला काय फार्म आहे का?
हा, फार्म आहे वाघेश्वरी गोट फार्म.
काय नाव आहे? ओके. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चौऱ्याण्णव पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
ओके. आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत आता विक्रीसाठी?
सोजतचे आहे आणि बाकी गावरान आहे.
ओके, सोजत आणि गावरानमध्ये.
गावरान, हां हां
तर पाहू शकाल. आणि दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यांचा जो फार्म आहे तो लोणावळ्याला आहे. तर आपल्याला कोणाला हवे असतील विक्रीसाठी आहे सर काही?
आहे.
आहे ना?
पिल्ला आहेत ना.
ओके, पिल्लं आहेत. जर आपल्याला काही विक्रीसाठी हवं असेल सर, घ्यायचं असेल तर दादांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. जय श्रीराम.
बाकीच्या पण इकडे पाहू शकाल काठेवाडी शेळ्या आलेले आहेत.
नाही, काटोड घेता का? व्हिडिओवर टाका.
दादा कुठून आले?
आम्ही शेवगाव,
शेवगावरून. आपलं नाव?
जिल्हा अहमदनगर.
सुभाष दगडू जाधव.
ओके. आता हे शेळ्या आणल्या त्या कोणत्या कोणत्या आहेत?
काटवाड्यात काटवाड साऱ्या
आता खाटे आहे का गाभण आहेत?
तीन तीन महिन्याची लागेल.
लागलेल्या आहेत.
हो,
ओके. आणि किती वेळ किती वेळ त्याच्या असतील?
दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा. काय किंमत सांगताय?
सतरा हजार अठरा हजार.
सतरा अठरा हजार.
शेळ्या पहा खाली काय.
ओके. आणि आपण चाकण व्यतिरिक्त कोणता कोणता बाजार करता?
शेवगाव, पाथर्डी,
हां,
यायला नाही ते.
बेला नाही बडोद.
म्हणजे तिकडचे सर्व बाजार करता.
हां
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
पहा मिळा ना.
सांगा.
तालुका श तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, मुक मुक्काम post Erandgaon.
हो. आणि मोबाईल नंबर? Mobile number?
Mobile number शहाण्णव तेवीस पंचेचाळीस चौदा डबल झिरो.
हां. ओके. आता विक्री झाली काही शेळ्यांची?
झाली ना ऐकल्या ना काही
झाली ना? ओके. आणि या सगळ्या दुधासाठी ना?
दुधासाठी तीन लिटर दूध देते.
दुधासाठी. ओके. आणि शेळ्यांची तुम्ही कास पाहू शकाल मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची कास आहे बघा यांची.
हो, दाखवतो ना, बघा ना,
हे बघा ना.
तीन लिटर दूध देते.
पाहू शकाल.
तीन लिटर दूध देते.
पुऱ्या तीन तीन लिटर दुधाची हे बघा हे.
आपण पहिल्यांदाच आले बाजारात, काही येत आहे बाजारात?
हा, पहिल्यांदा येतो, पाय पहिल्यांदा चालू आहे.
ओके, पाहू शकाल इकडनं पण भरपूर माल आहे आणि सगळ्या क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
हे पाचशे आहे का कॉन्टॅक्ट कोणाचा?
जर आपल्याला कोणाला शेळ्या हव्या असतील काठेवाडीमध्ये तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद. बाकीचा पण माल तुम्ही इकडे पाहू शकाल, करडं आणि शेळ्या भरपूर आहे. बाकीच्या बघा पाळीव शेळ्यांमध्ये इकडे शेळ्या तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल आहे पाळीव शेळ्यांचा. दादा आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
काटेवाडी.
सगळ्या काठेवाडी आहे काय उस्मानाबादी पण आहे?
नाही, काटेवाडी पण.
काय किंमत सांगताय आज?
वीस हजार गाभण्याचं, बाकीचं सोळा हजार, सतरा हजार.
ओके, पाहू शकाल काठेवाडीमध्ये आणि भरपूर माल आहे. पिल्लावाली नाही ना याच्यामध्ये?
नाही नाही, पिल्लवाली नाही. एवढे ही गाभण आहे, बाकी सगळे.
ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
कॉन्टॅक्ट नंबर
नको का?
सांग ना.
द्या ना सत्याहत्तर एक्केचाळीस.
करडं बघा. काय किंमत सांगताय दादा?
किंमत झाली मा पंचवीस हजार सांगते.
पंचवीस हजार.
हा, ते बा एकोणीसला मागायच्यात.
एकोणीस हजार.
हा हा
ठीक आहे.
हा बघ दोन्ही
बाजाराची आवक पाहू शकाल आजची, भरपूर माल आलेला आहे. बघा इकडे आहेत बघा, हे ब्रिडिंगचे मेंढे आहेत बघा. देवा शर्यत आपल्या आज किती आहे आपल्याकडे दादा?
तीन आहेत.
आणि किती दातावर आहे
हे चार दातवाले सगळे, सगळे चार दातवाले.
सगळे? ओके, काय किंमत सांगताय?
ह्याची बत्तीस आहे, ह्याची पंचावन्न, ह्याची पंचेचाळीस.
हा, पंचेचाळीस. आणि फुल लेंथमध्ये आहेत पाहू शकता.
हा.
गर्दी भरपूर आहे आज. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा छत्तीस सदुसष्ट.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला कोणाला जर हवे असतील पाळण्यासाठी तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
हा.
ठीक आहे दादा. आजची मेंढ्यांची आवक तुम्ही पाहू शकाल, भरपूर आवक झालेली आहे.
हा,
तर मेंढ्यांची आवक तुम्ही पाहू शकाल आजची, भरपूर माल आलेला आहे आणि आवक खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आणि आज दर सुद्धा चांगले आहेत, पाहू शकाल. मित्रांनो, आपल्यासोबत सर आहेत, तर सर आज आपल्या बाजारातील आवक आवकबद्दल माहिती देतील सर.
आज आवक अशी आहे, आज चैती पौर्णिमा आहे, या सगळीकडले उर्स चालू झालेत, त्याच्यामुळं आवक जास्त आली आणि मागचे दोन बाजार जरा रविवार गेल्यामुळं गार झाले.
हां हां
ते जो बी माल थांबला होता तो सगळा माल आता एकत्र देऊन नेमका उरसाच्या पिरियडला गावला आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळं घेणारे बी तेवढे, आणणारे बी तेवढे आणि बाजारात बकरा आज विकतंय.
ओके, आज दर कसे चालू आहे सर?
आज जर बाजार उचलूनच आहे. आज आज बकरं चाललेलं आहे त्यांचं.
ओके, तरी
आज चाललं की हे बाहेरचे येणार एक आणि दोन बकरं घेणार, हे बकरांचे रेट वाढवतातच.
हां बरोबर.
हलकं बकरं असलं तरी आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, बारा हजार असे बकरं घेणं त्यांचं चालूच आहे.
हां
त्याच्यामुळं आता ह्या पौर्णिमा चैती पौर्णिमेमुळं सगळीकडचा माल बी आला आहे, सगळीकडचे उरसाचे लोक बी आल्यात आणि यांनी हा बाजार थोडासा टाईट झालेला आहे.
ओके, आणि इथून पुढचे बाजार कसे होतील सर?
इथून पुढचेही बाजार आता चांगले होतील. जरा थोड्या एक दोन या गरमीमुळं उन्हामुळं थोडंसं गिऱ्हाईक कमी असल्यामुळं थोडंसं सेट चलन जरा किती झाले, आंबे खायला चालू झाले की तिथून पुढं जरा बाजार हे होत.
हां कमी होईल. ओके, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
हो, thank you.
इकडनं मित्रांनो माल पाहू शकाल, आज बोकडांची खूप मोठी आवक झालेली आहे आणि मोठ्या मोठ्या साईजचे बोकड आलेले आहेत. कटिंगचा माल तर भरपूर आहे आणि सगळ्या क्वालिटीमध्ये माल आहे बघा आज, पाहू शकाल. शर्ट बघू शकाल.
हो घ्या आपलं.
किती आहे करडा?
आपल्याकडं आज वीस करड आहे.
कोणती आहेत?
आपले गावरान करड आहे.
काय किंमत सांगताय?
सांगाल त्यांचे साडेचारने सांगतो, पण द्यायला होईन हिशोबाने देऊन टाकू.
हा, पाठ बोकड,
नाही, दोनच पार्टी फक्त एवढ्या.
सगळे बोकड आहेत.
हा,
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
त्र्याऐंशी एकोणऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठावन्न.
ओके, तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला जर करडं हवे तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. करडं आहेत बघा मित्रांनो, ही सगळी खरेदी करून ठेवलेली आहेत बघा आणि सगळी क्वालिटी क्वालिटीमध्येच घेतलेली आहेत. हे असं बरेच जण शेतकरी काय करतात, करडं घेऊन ठेवतात, ते पाळण्यासाठी घेऊन ठेवतात. एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये आहेत करडं बघा. मित्रांनो, माल तुम्ही पाहू शकाल, सगळ्या क्वालिटीमध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे बघा. आवक भरपूर झालेली आहे, पाहू शकाल. आजची आवक तुम्ही पाहू शकाल. हे काय पाठ बोकड आहेत का?
हो, पाठ बोकड आहे.
आणि किती किती वय असेल यांचं?
हे चार चार पाच पाच महिन्याची करड आहे.
काय किंमत सांगताय?
त्यांची किंमत आहे सहा हजार रुपये आम्ही सांगतोय, पण आज सध्या बाजारामध्ये खूप माल आहे ना, त्याच्यामुळे अजून काही मागणी झालेली नाही.
हा हा,
तुम्ही पाहू शकता तिकडे गर्दी किती आहे आज.
आज आवक जास्त झाली, काय कारण असेल?
खूप प्रमाणात आहे. आता सीझन चालू झाले ना, बकरं निघाय सुरुवात झाली लोकांची.
सीझन चालू झाला आता, जोपर्यंत आंबे मार्केटला येत नाही तोपर्यंत आवक अशीच राहणार,
हो.
पाहू शकता. ठीक आहे. शेळ्या बघा मित्रांनो, पाळीवमध्ये आहेत बघा, भरपूर माल आहे आणि क्वालिटी क्वालिटीमध्ये माल आलाय. आपल्याला याच्यातून शोधून शोधून घ्यावे लागतं ते. उस्मानाबाद आणि काटेवाडीमध्ये आणि गावरानमध्ये आहेत बघा.